नमस्कार, मी प्रीती आणि आजच्या या व्हिडिओत सगळ्यांचं स्वागत. आपण ज्यावेळी उत्साही करणाऱ्या, प्रेरणा देणाऱ्या गोष्टी ऐकतो त्यावेळी आपल्याला खूप उत्साह वाटतो, आता आपण काहीतरी करून दाखवू असं वाटतं. पण हे थोडा वेळच राहतं आणि नंतर मग आपला उत्साह आणि मोटिवेशन कमी होतं. हे असं होतंच, म्हणजे हे होणं स्वाभाविकच आहे. पण तरीसुद्धा आपल्याला असं वाटतं की आपण सतत उत्साही असलं पाहिजे, किंवा आपल्याला तर हे करावंसं वाटतंय पण आपलं मन हे ऐकेल का, किंवा ही गोष्ट आपल्याकडनं होईल का, मनापासून आपण करू का? तर ह्या सगळ्यासाठी एक छोटासा उपाय आहे. तो जर केला तर आपण बराच वेळ motivate राहू, उत्साही राहू, आपलं मनही आपलं ऐकेल. पण ह्या गोष्टीला थोडा वेळ लागेल. तर यासाठी काय करायचं आहे, सकारात्मकरित्या आपल्या मनाला मजबूत करायचं आहे आणि त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची. जर आपण एखादी गोष्ट करायची ठरवली, सवय लावायची ठरवली आणि त्यात काही कारणं असतात ज्यामुळे खंड पडतो, आपल्याला पाडावा लागतो, तर त्यानंतर निराश आणि नाराज न होता किंवा ती गोष्ट सोडून न देता ती पुन्हा करायची. आपण ती गोष्ट केली आहे आणि आता छोटासा आपला हा ब्रेक झाला आहे असा साधारण विचार केला तर त्याचा फायदा होऊ शकतो. ही गोष्ट आपण आधी स्वीकारली की मधून मधून आपला खंड पडू शकतो, ब्रेक होऊ शकतो, तर आपल्याला ती सलग होत नाही आहे याचं दुःख होणार नाही, त्रास होणार नाही. आणि हळूहळू करत सवय लागली की रोज आपली ती गोष्ट होईल, किंवा नाही जरी झाली तरी आपण ती थोड्या थोड्या दिवसांनी करतो आहोत याचाही आपल्याला खूप आनंद होईल आणि यामुळेही आपण खूप सकारात्मक आणि motivate राहू. तर त्याचबरोबर काय करायचं आहे, काहीतरी आपल्या मनासाठी आपल्याला करायचं आहे. महिन्याभरात काहीतरी, आठवड्याभरात काहीतरी किंवा दिवसभरात एकदा तरी आपल्याला जसं जमेल तसं आपल्या मनाला सतत प्रोत्साहित करायचं आहे, फोर्स करायचा आहे मनाला की ही गोष्ट करायची आहे, ही गोष्ट केली तर फायदा आहे, या गोष्टीचा किती फायदा आहे, वारंवार आपल्या मनाला समजवावं लागेल. आणि मुख्य म्हणजे एकदा आपण मनाला समजावलं किंवा एखादी गोष्ट आपण करायला सुरुवात केली मग आपल्याला मोटिवेशनची गरजच नाही आहे असं तर होणार नाही. मनासाठी आपल्याला सतत काही ना काही त्याला चांगलं असं पुरवावं लागतं. रोज आपण योग्य तो आहार घेतो, पाणी पितो, हे रोजच घेणं आपल्या शरीरासाठी जसं गरजेचं आहे तसंच आपल्या मनासाठी रोज काही ना काही करत राहणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे एकदा केलं की आता मी कायम motivate राहणार असं होणार नाही असा जर विचार आपल्या मनात असेल तर तो दूर करायचा आहे आणि रोज आपल्याला काही ना काही करायचंच आहे स्वतःला motivate ठेवण्यासाठी. रोज नसेल जमत आठवड्यातनं एकदा, आठवड्याभरात जमत नसेल तर 15 दिवसातनं, तेही जमत नसेल तर महिन्याभरातनं, पण महिन्याभरातनं एकदा तरी स्वतःला motivate करण्यासाठी, उत्साही ठेवण्यासाठी काहीतरी करायचंच आहे. आता काय करायचं आहे ते सांगा असा प्रश्न पडेल.
पण काय आहे की प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, तिची आवड वेगळी, तिच्या आजूबाजूचं वातावरण वेगळं, तिच्याजवळ किती वेळ आहे हे महत्त्वाचं, आणि त्या व्यक्तीला मुळात काय करायची इच्छा आहे आणि काय केल्यामुळे ती सकारात्मक राहू शकते हे समजू शकत नाही. त्यामुळे आपण आपलंच शोधायचं की आपल्याला कशामुळे छान वाटतं, आणि खरं तर आपल्याला माहिती असतं, पण काही वेळा आपल्याकडनं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा ही गोष्ट करावी की न करावी असंही वाटतं. सुरुवातीला काही मिनटं लागतील कदाचित हे शोधायला की आपल्याला कशामुळे सकारात्मक वाटतं, पण आपली आपल्याला सवय झाली की मग आपल्याला स्वतःहून सकारात्मक राहायचं आहे, motivate राहायचं आहे असं म्हणण्याची गरज पडणार नाही किंवा त्यासाठी काही वेगळं करण्याची गरज लागणार नाही. आपण सहजपणे या गोष्टी करू, आपल्या तो एक रुटीनचा भाग होईल. आणि मुख्य म्हणजे आपण स्वतःला जितकं ओळखू शकतो तितकं कोणीच ओळखू शकत नाही. त्यामुळे आपल्या प्रत्येकाकडे मार्ग आहे सकारात्मक राहण्याचा आपल्या स्वतःसाठी, तो आपल्याला शोधायचा आहे. आणि म्हणूनच रोज मनापासून आपल्या मनासाठी काहीतरी नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.